नमस्कार, RBM news महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत आहे. RBM news Maharashtra या यूट्यूब चॅनेलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा व राहा आमच्याशी जोडून प्रत्येक ताज्या अपडेट पाहण्यासाठी. RBM news Maharashtra, आवाज आपल्या हक्काचा.
ईव्हीएम हटाव देश बचावच्या स्वाक्षरी अभियानास शेवगाव शहरात उत्स्फूर्तपणे प्रतिसाद. आमचे शेवगाव प्रतिनिधी यांनी दिलेल्या सविस्तर माहितीनुसार, वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशाने महाराष्ट्रातील सर्व मतदारसंघात ईव्हीएम विरोधात मतदारांची स्वाक्षरी मोहीम दिनांक 3 डिसेंबर ते 16 डिसेंबरपर्यंत राबवण्यात येत आहे. याच अनुषंगानं शेवगाव येथे शहर व तालुक्यातील अनेक स्वाभिमानी मतदारांनी ईव्हीएम विरोधात स्वाक्षरी मोहिमेत उपस्थिती दर्शवली. शेवगाव शहरातील क्रांती चौक येथे वंचित बहुजन आघाडीचे राज्य महासचिव प्राध्यापक किसन चव्हाण यांनी प्रथम स्वाक्षरी करून तालुक्यातील स्वाक्षरी अभियानास सुरुवात केली. शेवगाव तालुका अध्यक्ष शेख प्यारेलाल भाई यांच्या मार्गदर्शनाखाली स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली आहे. या प्रसंगी वंचित बहुजन आघाडीचे राज्य उपाध्यक्ष प्राध्यापक किसन चव्हाण व शेख प्यारेलाल भाई यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. यावेळी अरुण पाटील झांबरे, ऑगस्टिन गजभिव, लक्ष्मण गोरे, शेख सलीम जिलानी, गणेश बोरुडे, संभाजी कुसळकर, भीमा गायकवाड, सुरेश खंडागळे, नितीन गुंजाळ, पप्पू गज्जे, संजय चव्हाण, ज्ञानेश्वर पिटेकर, सुंदर लाट व इतर सामाजिक कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. RBM न्यूजसाठी प्रतिनिधी निजाम पटेल, शेवगाव.